श्रीराम जय राम जय जय राम. मित्रांनो, रामरक्षेची कथा अशी सांगितली जाते की एकदा माता पार्वतीने शंकर यांना विचारले, जसे विश विष्णू सहस्त्रनाम नामावली आहे तसेच रामाचे एखादे स्त्रोत नाही का? तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीस या रामरक्षा स्त्रोतविषयी सांगितले. पण मुळात रामरक्षेची निर्मिती कशी झाली त्याला एक कथा आहे. ती कथा अशी. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे टाईप करा. आद्यकवी वाल्मिकींनी रामायणाची निर्मिती केली. शंभर कोटी श्लोक असलेले हे रामायण सर्वांनाच मिळावेसे वाटू लागले. देव, मानव आणि दानव भगवान शंकर यांच्याकडे ते प्राप्त करण्यासाठी गेले. ते कुणाला मिळावे यासाठी त्यांच्यामध्ये खूप वाद झाले. शेवटी शंकरांनी रामायणाची सर्वांमध्ये समान वाटणी करण्याचे ठरवले. शंभर ही समसंख्या असल्याने कितीही वाटणी केली तरी एक श्लोक राहिलाच. हा अनुष्टुप छंदातील असल्याने एका श्लोकात बत्तीस अक्षरे होते. त्याचीही वाटणी केली. शेवटी दोन अक्षरे शंकरांनी स्वतःकडे ठेवले. ते म्हणाले, ही दोन अक्षरे मी माझ्याकडेच ठेवतो असे सांगून त्यांनी सर्वांना जाण्यास सांगितले आणि ते स्वतः ध्यानासाठी बसले. पण देव, दानव, मानव यांचे मन काही भरेना. शंकरांनी ती अक्षरे स्वतःजवळ ठेवून घेतली याचाच अर्थ त्यात काहीतरी महत्वाचे असणार, म्हणून सर्वजण वाट पाहू लागले. काही काळाने कंटाळून एकामागे एक सगळे जाऊ लागले. एक ऋषी मात्र शेवटपर्यंत थांबले. त्यांना काहीतरी अजून मिळावे याची प्रचंड इच्छा होती. त्यांनी बराच वेळ वाट पाहिल्यानंतर त्यांना डुलका लागला आणि नेमके त्याच वेळी शंकर ध्यानातून बाहेर आले. त्यांनी त्या ऋषींकडे बघितले. त्यांना त्यांचे कौतुक वाटले. पण त्यांनी एक आशीर्वाद म्हणून त्या ऋषींच्या स्वप्नात जाऊन रामरक्षा सांगितली. काही काळाने ऋषींना जाग आली आणि जे स्वप्नात सांगितले आहे त्यावरून त्यांनी सुरेख अशा रामरक्षेची निर्मिती केली. त्या ऋषींचे नाव होते बुधकौशिक ऋषी. याचे वर्णन रामरक्षेच्या पंधराव्या श्लोकात केलेले आहे.
आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः.
शतकोटीचे बीजवाचे उच्चारी. शतकोटीचे बीज म्हणजेच राम ही ती दोन अक्षरे. रामरक्षा ह्या स्तोत्राचे महत्त्व काय? परमपूज्य गुरुदेवांनी मार्गदर्शन करताना सांगितले की रामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे.
बुधकौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा हे स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असे आहे. हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमार वयातील मुलांनी तर रामरक्षा नित्याने अवश्य म्हणावी. त्यामुळे वाणीवर पण योग्य संस्कार होतात व नित्य रामरक्षा पाठनाने शक्ती उत्पन्न होते व ती आपले सदा सर्व काळ रक्षण करते. आबालवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्याच्यापासून निश्चित फायदाच आहे. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करून शुद्ध नवमीपर्यंत हे अनुष्ठान करतात. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने वाचून नवमीच्या दिवशी नऊ वेळा रामरक्षेचा पाठ म्हणावा. अनुष्ठान म्हटले की त्याच्या यम नियमाचे पालन करणे झालेच. याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. रामरक्षा हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असे आहे. राम राम. आपण कधी विचार केला आहे का की आपण राम राम दोन वेळेस का म्हणतो? कारण र हा आपल्या व्यंजनातील सत्तावीसवा शब्द आणि आ हा दुसरा शब्द, म हा पंचवीसावा शब्द, एकूण चोपन्न शब्द. राम राम चोपन्न अधिक चोपन्न म्हटले तर एकशे आठ असे झाले. आपण गळ्यात माळ घालता तिचे मणी सुद्धा एकशे आठ असतात. ह्याचा अर्थ आपण एका व्यक्तीला जर दोनदा राम राम म्हटले तर आपण एक माळ जप केला असा होतो. राम नाम घेत असताना लक्ष नामावर स्थिर झाले की मन लक्ष प्लस मन लक्ष्मण होते. नामस्मरण करता करता मन उन्मत्त होते म्हणजेच हनुमान होते. हनुमान झालेले हे मन भक्तीमध्ये रत झाले की भरत होते. असे मन सततच्या नामस्मरणामुळे तृप्त होते. त्यातील विकार नाहीसे होतात. शत्रूंचे हे मन हनन करते म्हणून ते शत्रुघ्न होते. अशा नामस्मरणाने मन शांत होते, शीतलता प्राप्त होते म्हणजेच सीता होते. सीता झालेल्या या मनात दुसरा कोणाचा विचार येऊ न शकल्याने ते राम स्वरूप होते. रामरक्षा आरोग्य रक्षक कवच. श्री रामरक्षा स्तोत्र हे आजही कित्येक घरांमध्ये तिन्ही सांजेला आवर्जून म्हटले जाते. आजारी व्यक्ती किंवा शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्या रुग्णाला रामरक्षा ऐकवली जाते. रामरक्षाच का, असे काय रहस्य आहे या मंत्रात दडलेले? आजवर आयुर्वेदिक डॉक्टरांनी वैद्यकीय उपचार करत असताना अनेक वेळेला रामरक्षेचा लाभ झालेला आहे. यामागील कारण शोधता शोधता ही गोष्ट लक्षात आली. रामरक्षा सिद्ध कशी करावी? एकशे एकवीस दिवशी रोज ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटलेली रामरक्षा सिद्ध होते किंवा गुढीपाडवा ते रामनवमी ह्या काळात दररोज तेरा वेळा किंवा अश्विन प्रतिपदा ते नवमी म्हणजेच शारदीय नवरात्रात दररोज तेरा वेळा पठण केल्याने रामरक्षा सिद्ध होते.
त्याचे फायदे. प्रत्येक अवयवाचे स्वतंत्र पाठ केल्याने त्याचे स्वतंत्र फलित मिळत असते. उदाहरणच जर घ्यायचे झाले तर कौसल्याय दृश्यपातू हा श्लोक सतत म्हटल्याने डोळ्यांचे विकार बरे होतात. जय श्रीराम, श्रीराम जय राम, जय जय राम. मित्रांनो, कुठल्याही संकटात असाल, फारच निगेटिव्ह वाटतंय, आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झालंय, खूप वाईट वाटतंय, रडायला येतंय, एकटं वाटतंय, अशा वेळी रामरक्षा म्हणा. कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन तुम्हाला कधीच येणार नाही. घरात एकटे असाल रामरक्षा म्हणा. कोणी आजारी आहे त्याच्या बाजूला बसून रामरक्षा म्हणा. प्रवासात आहात रामरक्षा म्हणा. रस्त्यावरून एकटे जात आहात रामरक्षा म्हणा. पहिल्यांदाच प्रेझेंटेशन देणार आहात रामरक्षा म्हणा. नवीन देशात अनोळखी लोकांच्यात आहात रामरक्षा म्हणा. म्हणायचा अर्थ एवढाच की कोणत्याही वेळी कोठेही असा रामरक्षा म्हणा. तुम्ही आस्तिक असाल नास्तिक असाल तरीही रामरक्षा म्हणा. देवावर विश्वास असेल नसेल तरीही रामरक्षेवर विश्वास ठेवा. मोबाईलवर ऐकत असाल तरीही तोंडाने म्हणा, चार चौघात असाल तरीही मध्यमतेन म्हणा. रामरक्षा ही एक असा उपाय आहे जो तुमच्या प्रत्येक संकटांना दूर करणार. रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रस प्रहरी रामरक्षा म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते. जी स्पंदने रामरक्षेतून जागृत होतात ती दाखविण्यासाठी कुठलाही चष्मा किंवा आरसा उपलब्ध नाही, परंतु स्वानुभव हा एकमेव साधनातून याची प्रचिती होते. मित्रांनो, आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटीसुद्धा दाबा, कारण चॅनल सबस्क्राईब करायला काहीही पैसे लागत नाही. हा संदेश आपल्या रामभक्तांना शेअर जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम असे एकशे आठ वेळा तुम्ही लिहा किंवा नुसते राम राम जरी तुम्ही लिहिले तरी चालेल. जय श्रीराम, श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.